बघ मला बाळ मारतंय, त्याला मारू नको म्हण, मन मारू नको मम्माला, चाव त्याला, चाव चाव, मम्माला मारू नको म्हणा, चाव, चिड त्याला, चिड. राधा चिडती.
ना पिल्लू.
झाडून काढा, साफ काढा, शाप करा, शाप करा, शाप करा, शाप करा. कोण साफ करतं ग मी? कोण साफ करतं घर? कोण साफ? मला म्हणती साफ करू नको घर, हम्म, घर साफ करू नको. काय करायचं ग माई मग? काय करायचं? अशी यायची तुला माझ्याकडं, माझ्याकडं यायचं, बाहेर सोडल्यावर पळून जातात माई तुम्ही.
मा
मग मी कुठून आणू तुम्हाला हुडकून?
अण्णा दिला अण्णा टाईट टाईट.
हं? कुठून आणू बाई, कुठून आणू?
शॉर्ट आणा असलेलं.
राधा
पिल्लू माय तू गार चहा पितीस का? मी नाही पित.
चहा पिते, चहा कोण चहा पिते बाबा? पटपट काम आवरा म्हणा, जायचे म्हणा शाळेत जाय, कॉलेजला जायचे. आज सुट्टी आहे का? आज सुट्टी आहे, दीदीला सुट्टी आहे, आमच्या राधाला पण सुट्टी असेल आज. काय खायची मग? मका खायची. कुणी आणली मग मका तुम्हाला? कुणी आणली? पप्पाने आणली मका. मका खाते ग दोघ जण. आज आपली तर बाजार भरते ना. पप्पाला म्हणा हळदी बघा बाजारात, हळद बघा म्हणा भेटली.
बाजार बघत जा एखाद दिवस, कसं ते मला नाही कळत गोळी आहे का कसली ते पाणी मारून आणलं.
बरं असली तर मला सांगा, मी जाते बघायला बाजारात. राधा जाते का तू बाजारात?
दोन किलो घ्यायचे आपल्याला पप्पा.
कालच म्हणायचं मी काल बाजार चक्कर मारून आणतो.
आज नाही हो आले पप्पा.
तुम्ही कुठं बाजारात फिरणार होता तिथं गावाला? होय राधा?
एक लग्नाची एक किलो आणि एक माझे है मम्मी.
हं, घरात असलेली चांगलीच आहे की. लईच राग आला बाई तुला तर, राबत जाऊन बसलीस तू तर. का ग? झाडून काढा की हे घर. एक तर राडा करून ठेवतात दोघ जण. हं? अबा डूल महिना डूल करा. चल यायचं, अशी आली तू लगेच आली, लगेच मम्मा घेती तुला. कशी घेते मग? किती हलकी हलकी झाली बाई तू, वजन कमी झालं का तुझं? डुबू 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 माझी राधा.
मी बाहेर येईन.
<laughs> कोण बाहेर येईन का मग? मग भुरूड मोठा Mittu कसं गेला आपला उडून. खडे नाही काढू बांगडीचे मम्माचे. ए माझी Mittu, राधा राधा करून माझं तोंड दुखून येते, पण तू मला काही फरक पडत नाही. तुम्हाला नुसतं बाहेर यायचं असते आणि पळून जायचं असते. चला आपण घर साफ करू. म्वा, म्वा.
नीट सोडू.